नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
महिलांवर दिवसेंदिवस होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात तसंच बदलापूरच्या घटना घडल्यानं त्याचे पडसाद आता राज्यात उमटताना दिसून येत आहेत. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत सत्ताधाऱ्यांकडून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होत असल्याचं दिसून येत आहे. शनिवारी बदलापूरच्या निषेधार्थ म्हणून महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. महाराष्ट्रात ठिकठिकाणी पोस्टर देखील लागले होते. मात्र हायकोर्टाने या बंदला स्थगिती दिल्यानं महाविकास आघाडीच्या वतीनं नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांनी शिवसेना कार्यालयाबाहेर तोंडाला काळे मास्क तसंच हातात काळे झेंडे घेऊन नाशिकच्या शालिमार येथील शिवसेना कार्यालयाबाहेर राज्य शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून भर पावसात आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात स्वयंस्फूर्तीनं सामान्य नागरिकही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. याबाबत जिल्हाध्यक्ष विलास शिंदे, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
लोकशाहीमध्ये ज्यावेळेस अशा घटना घडतात किंवा अन्याय होतो कुठेतरी आणि त्याला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी आंदोलनं, निदर्शनं आणि मोर्चे काढले जातात. परंतु ही जी घटना घडली आहे या पलीकडे आहे. 4 वर्षाच्या मुळे चिमुरडीवरती फार भयंकर असा मोठा अत्याचार झालेला आहे आणि हे होत असताना तिला कुठेतरी न्याय मिळावा, त्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी काल शिवसेना आणि महाविकास आघाडीने या ठिकाणी नाशिक बंदची हाक दिली होती किंवा महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. परंतु न्यायालयाने जो काय आदेश काढला त्या न्यायालयाचा आदेशाचा सन्मान ठेवून या ठिकाणी भावना व्यक्त करणं ह्या गरजेचं आहे. म्हणून आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या पावसामध्ये आम्ही या काळ्या फिती लावून या ठिकाणी हे आंदोलन करत आहोत. भविष्यामध्ये अशा घटना घडू नये, परंतु आज परिस्थिती जर बघितली, हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामधली जनता आणि महिला ह्या अक्षरशः आपल्याला तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी असुरक्षित आहे आणि कुठेतरी त्यांच्या मनामध्ये भीती आहे. ही भीती घालवणं खरं गरजेचं आहे, त्यांना आधार देणं गरजेचं आहे आणि हे काम खरं सरकारने केलं पाहिजे, परंतु सरकार याच्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि म्हणून सरकारला जाग आणण्यासाठी या ठिकाणी
सरकारच्या नाकर्तेपणावर शिवसेना कार्यकर्त्या प्रियंका जोशी यांनी संताप व्यक्त केला.